हगवणे कुटुंबानं हुंड्यात कार मागितली नसल्याचा युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी कोर्टात केला होता. मात्र हगवणे यांचे वकील विपुल दोशी यांचा दावा कसपटे कुटुंबानं खोडून काढलाय. हुंड्यात फॉर्च्युनर द्या तरच लग्न करू अशी अट हगवणे कुटुंबानं ठेवल्याचं कसपटे कुटुंबानं सांगितलंय. पाहूया.
40 लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, याच्याकडे ऑलरेडी 90 लाखाची मर्सिडीज आहे, 5 कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत.
ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे, 5 गाड्या नाही, 10 गाड्या नाही, 5 कोटीचं काय नाही.
हगवणे कुटुंब लग्नात मिळालेल्या हुंड्यातील कारवरच माज करत असल्याचं समोर आलंय. हगवणेच्या वकिलांनी कार हुंड्यात दिली नसल्याचा दावा केला होता. मात्र त्यांनी केलेला हा दावा कसपटे कुटुंबानं खोडून काढलाय. हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केल्याचा आरोप कसपटे कुटुंबानं केलाय. तसंच फॉर्च्युनर गाडी न दिल्यास लग्नाला नकार देणार असंही हगवणे कुटुंबानं सांगितल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलंय. त्यामुळे हगवण्याच्या वकिलांनी कोर्टात केलेला युक्तिवाद कितपत खरा आहे असा सवाल आता उपस्थित करण्यात येतोय.
40 लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, याच्याकडे ऑलरेडी 90 लाखाची मर्सिडीज आहे, 5 कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत, त्या गाड्यांना कोणी हात सुद्धा लावत नाही.
पण वापरली ना त्यांनी.
ऐकून घ्या सर, वापरली कसं असतं सर, डावरी आणि वडिलांनी आता आपल्यालाही मुली असतात, आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेने मुलीला दिलेलं बक्षीस, गिफ्ट, ह्याच्यामध्ये फरक आहे. बक्षीस दिलेलं ह्याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही.
हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की 5 कोटी 90 लाखाची गाडी, 5 कोटीच्या गाड्या, ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे, 5 गाड्या नाही, 10 गाड्या नाही, 5 कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी 90 लाखाची सांगताय, ती गाडी बुचुडे नावाच्या इस्माची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे.
हगवणे कुटुंबियांच्या हावरटपणाचा आणखी एक पुरावा समोर आलाय. वैष्णवीच्या आई वडिलांनी म्हणजेच कसपटे कुटुंबियांनी हगवणेंना विविध भेटवस्तू दिल्या होत्या. यामध्ये चांदीच्या भेटवस्तूंचाही समावेश आहे. कसपटे कुटुंबियांनी हगवणेंना चांदीच्या गौराई सुद्धा भेट दिल्या होत्या आणि हे या व्हिडिओमध्ये दिसतंय.
सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी. अधिक महिन्यात जावयाला चांदीचंच ताट पाहिजे. सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टीच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
वैष्णवीच्या चारित्र्यावर देखील हगवणे कुटुंबियांकडून शिंतोडे उडवण्यात आले होते. वैष्णवीचे व्हॉट्सअप चॅटची तपासणी करावी अशी मागणी हगवणे कुटुंबानं कोर्टात केली. दरम्यान लेकीवर केलेल्या आरोपानंतर अनिल कसपटे यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं.
तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळी असतील, मुलं बाळं असतील. एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
हगवणे कुटुंबानं वैष्णवीचा अमानुष छळ केलाय. दरम्यान या प्रकरणात हगवणे कुटुंब गजाआड आहे. दरम्यान हगवणेंच्या वकिलांनी कोर्टात केलेल्या युक्तिवादानंतर आता कसपटे कुटुंबानं त्याला प्रत्युत्तर देत हगवणेंचे हे आरोप खोटे असल्याचं सांगत त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. कैलासपुरी, झी 24 तास, पुणे.